काम दिसत नाही. हात असा चिटकून बसत नाही आणि परत ती सांडलं की असं पुसताना काम दिसत नाही.
झालं की हो, सारखं सारखं का बोलून दाखवताय?
मग हे दिवसभर चालूच राहते ना.
बघा मित्रांनो, असं काय सकाळ सकाळची सुरुवात जरा चांगली करावं म्हणलं की असं काय तर वाईट बोलत्यातच. कुठपर्यंत ऐकून घ्यायचं ह्यांचं सगळं बोललेलं सांगा तुम्ही.
काय ऐकून घ्यायचं?
सकाळ सकाळचं वातावरण आहे, फ्रेश आहे.
मला एक सांग तू, रात्री कोंबड्या कोंडले का सकाळ सकाळ दिवस उगवाय कोंबड्या झोपेत उठवाय आले.
तर मित्रांनो, राती कोंब सकाळ सगळ्यांना. सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे बघा. धारा काढायच्या त्या, अजून धारा काढल्या नाही त्या. आपलं बेलाचं झाड तर कसं फुललंय बघा. नुसता चिवचिवाट उठलाय चिमण्यांचा, पाखरांचा. सकाळ सकाळच्या वाजले ते 7:30 ते 8 अजून 8 वाजले नाही त्या, 7:30 वाजले ते. सूर्य पण असा वर आलाय. आपलं आता झालं सगळं लुटून झाडून, भांडी कुंडी, शान घाळ काम. पण ह्यांचं अजून आंघोळ झाली नाही. ह्यांनी एक एक गुरं खाली बांधते ते नेऊन शना पोरं खाली कंस भरते ती. ठीक आहे, मला ती लोणी काढायचं आहे म्हणून शना मी अजून काही गेली नाही. अजून धारा काढायच्या त्या. आणि इकडं हळूच कोण चालले बाई, अजून आंघोळ नाही काय नाही. पाऊस पारुसनाथ होय. चिपडं परत काढा, राहून द्या चिपड्या, काय एवढं ही नाही, राहून द्या.
राहून द्या, तुझ्यासारखं काय आम्हाला एकच काम आहे काय?
बघा बघा मित्रांनो, एकच काम आहे का म्हणतात.
आता सकाळपासून झाडलोट झाली, शेणघाण झालं. आता जशा दारा काढेल तशा वैरण संपली रानातली. हुबाट्या काल कंच मोडलेली, परवा तुम्हाला आम्ही व्हिडिओ त्याचा टाकला होता. त्यात गुरं एक एक नेऊन बांधायची ती.
मग काय होतं बांधायचे?
आणि हे काय नुसतं इथं उभं राहूनच बोलते हो.
<coughs> अहो मित्रांनो, मला एक काम नाही. माझ्या मागं 1760 काम गोळा करून अशी ठेवली ती. घरातलं काय म्हणते ते हात बसत नाही, काम दिसत नाही.
होय, बरोबर आहे हो.
नुसतं ह्यांचं गुरांचं आणि ह्यांनी काम करून आलेलं ह्यांचं काम दिसतंय आणि काम दिसत नाही.
हात बसत नाही काम दिसत नाही. हात असा चिटकून बसत नाही आणि परत ती सांडलं की असं पुसताना काम दिसत नाही.
झालं की हो, सारखं सारखं का बोलून दाखवताय?
मग हे दिवसभर चालूच राहते ना.
बघा मित्रांनो, असं काय सकाळ सकाळची सुरुवात जरा चांगली करावं म्हणलं की असं काय तर वाईट बोलत्यातच. कुठपर्यंत ऐकून घ्यायचं ह्यांचं सगळं बोललेलं सांगा तुम्ही.
काय ऐकून घ्यायचं?
सकाळ सकाळचं वातावरण आहे, फ्रेश आहे.
मला एक सांग तू, रात्री कोंबड्या कोंडले का सकाळ सकाळ दिवस उगवाय कोंबड्या झोपेत उठवाय आले.
तर मित्रांनो, राती कोंबड्या कोंडल्या नाही त्या, बरं की बोक्यानं मुंगसानं नेल्या नाही त्या कोंबड्या. तशाच जाळी लावलीच नाही. मला वाटलं जुती लावल, जुतीनं पण लावली नाही आणि मी पण लावलं नाही. तिला वाटलं म्या लावलं आणि मला वाटलं तिनं लावलं. काय आली कोंबडी आली का? अंड्याला आली जणू कोंबडी. ठेवा तिथं. डोकं खांजळा काय झालं या?
काय यांचं काम आहे ती बघा, दांडगी काम आहे ती. त्या कोंबडी जाळी लावली नाही रात्री एखाद्या बोक्यानं कशानं जर नेली असती ते.
नेऊ द्या, नेली असती, ज्याच्या नशिबात असती त्यांना खाल्ली असती.
हा? पण माणसाला खाऊ देणार नाही हो ही. माणसाच्या मुखात जायचं म्हणलं तर हिला पोटात दुखणार.
जाऊ द्या मित्रांनो, ह्यांच्या नादी लागाय ना ग. यांनी चांगलं जरी आपण बोलायला लागलं का नाही, ह्यांना काय ना काय वाईट.
अगं चांगलं नाही, सत्य ही कडूच असतं आणि कठोर असतं.
<laughs> कडू सत्य सत्य कडू असं दगा ही अवघाई झाड आपलं कसं फुललंय.
हा. माणसाला एखादी कापून खायचं म्हणलं तर म्हणणार माझं लगेच एवढं पैसे वाया जाते, पण बोक्यानं मुंगसान कोंबड्या नेऊ द्या अजिबात म्हणणार नाही.
<laughs>
गेली तर जाऊ द्या म्हणणार माझी गेली, पण माणसं आहे की. ह्या करताच मी म्हणत असतो मन मोकळं राहायचं. माणसानं खाल्लं तर काय ते माणूस उपयोगी येत नाही आणि घरातली जायती बाहेरची नाही ती.
खाऊ दे की मग, खायच आहे ना तुम्हाला, खावा.
हम्म?
आज रविवार आहे, रविवारचं खाता का तुम्ही?
आज नाही, आता तिला मंगळवारी दणका.
हां नको,
का कसं होतंय बा, पिलेची कोंबडी आहे चांगली आहे.
पिलीची कोंबडी आहे चांगली आहे, कुडूक फुती आहे, पिली चांगली आहे, निघती ती गुळून शिना चांगली निघती ती.
हा कुडूक होती या. हा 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 गुळू गुळून.
हां हां गा बसा तुम्ही.
हा तुम्ही आता म्हणलो असतो पण राहू द्या.
आ काय बघा तुमचं तुम्ही.
बघा तुमचं तुमचं भलं.
मी हो का आता मित्रांनो एक सांगायचं तुम्हाला राहिलं, आपल्याला एक चटणीची ऑर्डर आली आहे. मग चटणीची ऑर्डर आली तर मी म्हणलं होतं ह्यांना आपल्याला जायचं आहे मटकीची डाळ ही आणायला, त्या संगत जाऊया चला म्हणते आज. तर आज म्हणते तर आज नाही, उद्याच्याला जाऊया, उद्याच्याला जाऊया असं म्हणून चालतं का सांगा बरं? आपल्याला म्हणते ती म्हणजे आपल्याला जे काय ऑर्डर टाकते ती ते आपल्यापर्यंत
सगळं मान्य आहे. पण आपल्या शेतीत आपल्या गोराला वैरण नाही, ती वरलं रान भिजवून त्यातली कणसं काढून आपल्याला ती पहिलं करायचं आहे.
ती करायचं की मग म्हणजे एक 10 गुंठ आहे का नाही कडवाळ टाकायचं मित्रांनो.
हा
ह्यांनी म्हणते आता ट्रॅक्टर सांगितलंय, ते ट्रॅक्टर येऊ दे, ती फनकाटून मला ज्वारी तेवढी टाकू दे, परत यायला आपल्याला संध्याकाळचे 8, 9, 10 वाजू दे, काय एक टेन्शन नाही. पोरं चित्राबा बांधतेली पोराशनला सांगून गेल्यानंतर ना मग काय ते टेन्शन येत नाही. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, गरिबी आहे आपली मान्य आहे, पण या गरिबीतनं सगळंच बघावं लागतं. या आपल्याला थोडीफार शेती आहे त्यातलं पण बघावं लागतंय, जित्राबाई ती पण बघावं लागतंय, सगळंच बघावं लागतंय. आणि करणार म्हणलं तर घरात चौघजण आहे. आम्ही जेवढं म्हणजे काम करतोय त्याच्या दुप्पट आमची दोन लेकरं कामं करते ती मित्रांनो. मित्रांनो म्हणते पोराशनला बाहेर टाकायचं,
अहो त्यांचं वय नाही तरी पण ती करते ती, ह्यालाच नटावं लागणार आहे का?
मग काय तर अहो इथं त्यांचं मस्त अभ्यास करते ती. पण कसं आहे आपण लगेच म्हणतोय जरा काम पडलं की चला र करू लागा र, असं आपण म्हणतोयच, म्हणत नाही असं नाही.
अहो घरात असल्यावर झालंच की.
हा
दादू ती पाणी आण र, दादू ती पिठाचं आणून दे र, दादू ती उलताना पात्याला आणून दे.
हा बघा हे चालू झालं घरातलं, घरातलं नाही मित्रांनो.
हे सारखं चालू राहतच हो. हे जवळ असलं की असलं असतंच. त्यापेक्षा आता ह्या वर्षी नियोजन केलंय बाहेर पोरं टाकायची, त्यांच्या पायावर त्यांची ती उभा राहिली पाहिजे.
आणि मित्रांनो
आणि जे त्यानं काम जे जे त्याचं स्वतः हँडल केलं पाहिजे आणि केलं पाहिजे.
तेवढं मात्र आहे बरं का, ह्यांचं मला तेवढं पटतं, स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे, दुसऱ्याला सांगायचं नाही. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मी जे नंबर देते का नाही ते त्या नंबरवर तुम्ही फोन करताय त्याच नंबरला बघा, म्हणजे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय किंवा डायरेक्ट मला फोन केला तर चालेल, मेसेज राहून द्या करायचा आहे का नाही हो?
डायरेक्ट मला फोन करूनच तुम्ही म्हणजे विचारलं की बाबा कसा रेट आहे कसा नाही, मी तुम्हाला त्याच्यावर म्हणजे फोन केल्यानंतर न सांगेन की तुम्हाला वाटेल बाबा कविता ताई फोन उचलत नाही किंवा असं तसं काही सुद्धा नाही. आपण साधी सुधी माणसं आहे गावाकडली का नाही? आ?
साधं सिंपल.
हा.
आणि माणसाला आम्ही वेळ देतो बरं का दादा हो.
हे बघा मित्रांनो,
आम्ही प्रत्येकाला पण माणुसकी तोडून चालत नाही.
हा प्रत्येकालाच आहे, फुगीरपणा नाही, फुगीरपणा अजिबात करायची नाही तसली. जसं आपण रिअल आहे तसंच रिअल राहायचं. मित्रांनो अजून एक सांगते तुम्हाला, मला एका ताईने म्हणजे कमेंटमध्ये विचारलं होतं की तुपाचा रेट काय आहे, तर मी माझ्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओवर नंबर आहे, लॉंग व्हिडिओवर पण नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट फोन करा, मी तुम्हाला सगळं काय आहे ती व्यवस्थित सांगेन.
सकाळच्या कामाची कशी सुरुवात आहे बघा. इकडं दिवस उगवला, इकडं कामाची ही दाराची दुटी चालू झाली.
इकडं कामाची दुटी चालू.
कारण 8ला दुधाची गाडी जाते, म्हशीचं दूध काय नाही वाढायचं, पण आपल्या गायांचं दूध वाढायला जावं लागतंय.
म्हशीचं आपल्याला काढून
आणि इकडं कशी आहे ती आपली जोड बघा. हे बघा बंड्या, बंड्या खराब झाला बघा आमचा. काय करायचं, बंड्याची चंदी हिनं बंद केली. चंदी म्हणून तर जे खाय खात होतं बरडा पेन ती हिनं बंद केली.
त्याची बटी बिघडल्यावर मग काय करावं?
बट्टी बिघडली म्हणून हिने बंद केली, ती पाकच खराब झालं बघा. हे जुलाब चालू होतं.
त्याला सरकी फिरकी काय तर आणावं म्हणते.
खपरी तर म्हण घ्या अगं, सरकी चारते ती काय.
खपरी खपरी
आ
पाना घातला काय बघा मशीन.
आराव पियलं सगळं पियलं. आज काय तुम्हाला दूधच नाही मग झालं सगळं संपलं बघ, संपलं सगळं.
अजून ती पाना घालायची आहे म्हैसून, संपलं संपलं काढवा लावला या उगा. असलीच कामं करत जावा सगळी.
कसं चालू आहे बरं का, सकाळ सकाळची सुरुवात घातलाय पाना वड. आता जरा पाणी मारलं तर अजून पाना घालल. अग 1.5 महिन्याचं रिडकून आहे तुला ऐक ना.
ऐकत नाही बाई.
आ
महिन्याचं हाय जर
अगं हाय महिन्याचं तरी पण मी तुला म्हणतोय 1.5 महिन्याचं रिडकू आहे तुला ऐकत नाही.
नाही, त्याची ताकद माझ्या ताकदीपेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो माझी सकाळ सकाळ पळापळी आहे. तुम्ही माणसाला कविता काय काही या करायला लागली या, नुसती पळापळी करायला लागली या.
पळापळी नाही, धारा काढायच्या त्या, परत आपली भट्टी पेटवून दूध गरम करायला ठेवायची ते.
लय काम बघा माझं, वैतागून गेलाय
आणि अजून आज लोणी काढायचं आहे.
अहो ती काय नात खोळा हातानं उडवून उडवून पाक बावट हात दुखतेत. पण करता काय, सगळी कामं संघ आली ती करावं तर लागणारच आहे ती. एक दोन दिवस अपदा होणार आहे. आज मका रानातनं बाहेर काढून मका करायची आहे. होय ग? आज कसल्याही परिस्थितीत मका करून घ्यायची आहे, रानं भिजवायची आहे ती.
अव दळून आणायचं म्हटलं तर घरात आता मकाचा दाणा नाही घरात. ती गव्हाचं आहे ती पोरं खायना, ती म्हणते ती भाकरी कर. पोरं पण लय आहे ती, चांगलं खा वाटत नाही. मकाची भाकर केल्याशिवाय त्यांना पण जमत नाही. आपली मकाची भाकर आणि ताक असली आणि कडी केली का नाही, पोरं रिटून खाती ती, व ढिली पडत नाही ती, पोट भरती ती म्हणते ती.
अहो भाकर ताक असू द्या, दही असू द्या, खायला चांगलं लागतं. चपातीत नाही बरोबर वाटत.
तर मित्रांनो, म्हशीची धार काढायचं तर काय सुखाचं नाही. मुलकाची जड आहे म्हशीची धार. अंगठ वाकड झालं माझी धार काढून काढून माहित.